नमस्कार, shodh news marathीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीचा निकाल जसा जसा जवळ येतोय तसं तसं महायुतीचं टेन्शन वाढत चाललेलं दिसतंय. राज्यात पंचेचाळीस प्लस अशी घोषणा महायुतीनं दिली खरी, मात्र ती प्रत्यक्षात येईल की नाही याबाबत महायुतीच्याच नेत्यांमध्ये खात्री नसल्याचं पुढं आलंय. निवडणुकीच्या निकालात महाराष्ट्रात काय होऊ शकतं याचा अंदाज आता जवळपास सगळ्यांनाच आलेला आहे. राजकीय पक्षांना तर तो येतच असतो. उघडपणे कुणी काही बोलत नसलं तरी मनामध्ये सगळी गणितं जुळलेली असतात, जुळवलेली असतात, सगळे अंदाज आलेले असतात आणि मग पराभवासाठीची काल्पनिक कारणं तयार केली जातात. म्हणजे कोणाचा पराभव झालाच तर तो पराभव का झाला हे सांगता यावं अशी काही गणितं असतात. राज्यात महायुतीला फटका बसू शकतो याचा अंदाज आधीच आलेला आहे. निवडणूक सुरू झाली की वाडी वस्त्यावरील लोक देखील बोलू लागले होते. भाजपने केलेली पक्ष फोडाफोडी, घरं फोडाफोडी जनतेला अजिबात आवडलेलं नाही हे दिसून येत होतं. महायुतीला मोठा दणका बसलाच तर त्याची अनेक कारणे असतील, पण आणखी एक कारण म्हणजे महायुतीनं निवडलेले उमेदवार, उमेदवारांच्या झालेल्या चुकीच्या निवडी. निवडणुकीत कोणाला उमेदवारी दिली जावी यावर निकालाचं बरंचसं गणित अवलंबून असतं. आता लाट वगैरे काही असलं तर कुणीही निवडून येऊ शकतं हे आपण मागं निवडणुकीत पाहिले आहे. यावेळी मात्र भाजपासाठी अशी कसली लाट नव्हती की कसली सहानुभूती नव्हती. त्यात sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीची मात्र एक लाट आलेली आपण सर्वांनीच पाहिली आहे. अर्थात महायुतीच्याही काही नेत्यांना याची कबुली दिली आहे. महायुतीला निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक प्रश्न महायुतीच्या नेत्यांच्या मनात असावेत. त्यात काहींच्या उमेदवारी जाहीर करताना चुका झालेल्या आहेत. याच चुका आता त्यांना नडताना दिसत आहेत. महायुतीच्या आठ ते दहा जागावर उमेदवारीची निवड चुकल्यानं महायुतीची धाकधूक वाढलेली आहे. भारतीय जनता पक्ष आणि shivasena नं आठ ते दहा जागावर वेगळे उमेदवार दिले असते तर चित्र वेगळं आलं असतं आणि फायदाही झाला असता, असा एक मतप्रवाह महायुतीच्याच नेत्यामध्ये आहे. मतदारामध्ये नाराजी असलेल्या खासदारांनाच तिकीट दिल्याचा फटका विदर्भात बसू शकतो, माढ्यातही बसू शकतो. वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली अशा ठिकाणी नवीन चेहऱ्यांना संधी दिली असती तर अँटी इन्कम्बन्सीचा फटका टाळका टाळता आला असता, असं मत विदर्भातल्या भारतीय जनता पक्षाच्याच नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आता ते उघडपणे आता हे ब बोलू लागले आहेत. महायुतीमधल्या इतर मित्रपक्षांनीही दिलेल्या काही उमेदवाराबाबत गोंधळ निर्माण झाल्याची चर्चा नेत्यामध्ये रंगली. यामुळं महायुतीचा प्रयोगच फसणार की काय अशी भीती नेत्यांना आहे. यात शिंदे गटानं लढवलेल्या जागांचा देखील समावेश आहे.
एकनाथ शिंदे गटानं हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिममधून उमेदवारी देणं, बुलढाण्यात प्रतापराव जाधवांना पुन्हा उमेदवारी देणं, आता रविकांत तुपकरांच्या कामगिरीवरच जाधवांच्या विजयाचं गणित अवलंबून असल्याचं दिसतंय. दक्षिण मुंबईची जागा शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्या ऐवजी भारतीय जनता पक्षाकडून राहुल नार्वेकर किंवा मंगलप्रभात लोढा यांनी लढवायला हवी होती असा एकंदर सूर देखील आता उमटू लागला आहे. असाच गोंधळ ajit pawa यांच्या राष्ट्रवादीबाबतही झाल्याची चर्चा महायुतीतच सुरू आहे. धाराशिव इथं भाजपाचे आमदार राणा जगजितसिंह यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना घड्याळावर निवडणूक लढवायला लावली, पण हा निर्णय त्यांच्या विरोधात जाऊ शकतो असं चित्र आहे. शिरूरमध्ये देखील शिंदे गटाच्या आढळराव पाटलांनाही आयात करून घड्याळाची उमेदवारी देण्याचा प्रयोग केला खरा, पण हा प्रयोग देखील आता फसणार की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. ajit pawa यांच्या कोट्यातून रासपच्या महादेव जानकर यांना परभणीच्या मैदानात उतरवणं देखील यशस्वी होईल की नाही याची देखील धास्ती आता त्यांना वाटू लागली आहे. तशा प्रकारची कुजबूज सुरू झालेली आहे. महायुतीला मराठा आरक्षण आणि मुस्लिमांच्या ध्रुवीकरणाचा मुद्दा डोकेदुखी ठरण्याची शक्यता यापूर्वीच व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यात उमेदवारांची चुकलेली निवड विदर्भ आणि मराठवाड्यातल्या तब्बल आठ ते नऊ जागावर नुकसानकारक ठरणार का, हे आता चार जूनच्या निकालात स्पष्ट होणार आहे आणि हे पाहणं अधिक उत्सुक्याचं ठरणार आहे. राज्यात महायुतीचा प्रयोग फसणार का काय, तुमचा काय अंदाज आहे? कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपण अजून आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ता करा. बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका आणि हो, जाता जाता एक लाईक मात्र अवश्य करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.